गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडूनही शहरात विविध माध्यमातून रिक्षा हे निवडणूक चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रचारास जोमाने सुरुवात केली आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी मंदिर परिसर स्वामी किराणा चौक येथे प्रभाग क्रमांक आठ येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके व या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार संतोष कवडे व वैष्णवी वैभव बडवे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रभाग क्रमांक पाच ब मधील उमेदवार सुमित शिंदे.
मंचावर उपस्थित राहिले माझ्या माता भगिनी, भगीरथ दादा, फिक्स नगराध्यक्ष, तुमच्या आमच्या सेवक सौ डॉक्टर प्रणिताताई भालके आणि उपस्थित राहिलेले शून्य मतदार बंधू आणि भगिनींनो, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बघत आहात की पंढरपूर शहराचा विकास चाळीस वर्ष झाला यांच्यापाशी नगरपालिका आहे. चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये काय केलं यांनी एकदा हिशोब द्यावा. पंढरपूरमध्ये प्रत्येक वारीला दहा दहा पाच पाच कोटी रुपये निधी येतो, तो निधी जातो कुठं? तुम्ही प्रदक्षिणा मार्गावरती किती वॉशरूम, संडास बाथरूम बांधले ते सांगावं. प्रदक्षिणा मार्गी तुम्ही आजपर्यंत केलेले काम काम कुणाची नाही. तर आमचा हा भाग पूररेषेत आहे. या पूररेषेमध्ये मध्ये नदीकडेचा भाग आहे, पूररेषेमध्ये मोडतो. गेल्या अनेक दिवसापासून त्या भागामध्ये कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम केलं. नुसतं यायचं, दगड माती हे करायचं, पसरून जायचं. जवळजवळ एका घराच्या चार चार तीन तीन पायरी बुडून गेल्या. आणि पूररेषेचा भाग असल्यामुळे आपल्या ड्रेनेज मार्फत पाणी येतं, वर येतं आणि लगेच घरात शिरतं. तुम्ही असले कामं केले का आजपर्यंत? आमचा हा भाग कॉरिडॉर आमचा हा भाग कॉरिडॉर मध्ये तुम्ही का सामील केला? कॉरिडॉर होता कुठं, कुठे गेला तुम्ही सुरू? कॉरिडॉर छत्र छत्रपती शिवाजी महाराज चौकात होता, मग चोपड्यात कसं काय आला कॉरिडॉर? तुम्ही महादेवाच्या मंदिरापर्यंत होता, आणि अलीकडे कसं काय आला? ताई सगळं सोयीचं राजकारण चालू आहे. कॉरिडॉर आम्हाला मान्य नाही. माझं घर कॉरिडॉर झाल्यानंतर माझं घर रोडला येते, पण ताई माझे माणसं जर या गावाच्या बाहेर गेले, माझ्यापासून लांब गेले तर त्या माझं घर रोडला येण्यात काय अर्थ आहे? अजिबात मला हे कॉरिडॉर मान्य नाही. माझे जीवाभावाचे माणसं यापासून जर माझ्यापासून लांब गेले तर या कॉरिडॉरचं करायचं काय? विकासाला अजून खूप मुद्दे आहेत पंढरपूर शहरामध्ये. तुम्ही संडास बाथरूम बांधले कुठं? मसून वाटेत तिकडे वर तिथे चाललंय काय ती तर बघा. कोट कोट दोन दोन कोटी रुपये जर तुम्ही संडास बाथरूम बांधले कशासाठी? तुम्ही जिथं गरज आहे जर कॉरिडॉर झालं, कॉरिडॉर जिथं गरज आहे तिथं तुम्ही काम केलं पाहिजे. आणि कॉरिडॉर हा ताई तुम्ही फिक्स नगराध्यक्ष आहात ताई. आज आम्ही विठ्ठलाच्या चरणाला स्पर्श करून सांगतो, तुमचे ताई ताई यांच्याकडनं तुमची खूप अपेक्षा आहे की तुम्ही पहिल्याच मीटिंग मध्ये कॉरिडॉरवर तुम्ही रद्द करचाल. ताई तुम्हाला आता सांगतो, या प्रभागामध्ये या परिसरामध्ये तुम्हाला इथल्या शून्य दमदाटी तर खूप यायला लागली ताई. लय जणांना यायला, हळूहळू बोलते एक एक जणाला, या बोळात नाही इकडे ये, त्या बोळात नाही इकडे ये. ताई अतिशय जरी या परिसरामध्ये सोबत जरी येत नसतील तर मतदान रूपी तुम्हाला आम्हाला सर्वांना आशीर्वाद नक्की देणार आहेत. ताई एकेकाला बोलून घ्यायला लागले, पार त्या हिने गल्लीपासून खाली इकडं हिंडू नको त्याच्यावर, कशाला हिंडतो, कशाला जातो, त्याच्यावर हिंडू नको, तू प्रचार चुकीचा करतोय, करू नको असं, बघ मग तुला झाले की कशासाठी? लोक आम्हाला येऊन सांगतील आम्ही बडबड करत नाही, मोकळ्यात मोकळ्यात बडबड करत नाही. कुणाच्या भलीभीतीला तुम्ही भिवू नका. तुम्ही या त्या दोन तारखेला डॉक्टर प्रणितीताई भालके यांना रिक्षा समोर, आम्ही मी सुद्धा प्रभाग पाचचा उमेदवार आहे, मी तिथे एकटाच आहे, पण लंगडा घोडा सुद्धा काय असतो हे येत्या तीन तारखेला तुम्हाला दाखवतो. गुलालच घेणार आहे मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. म्हणून तुम्हाला सांगतो बंधूंनो, कोणत्या बलीला पैशाला हमेशाला न बळी पडता तुम्ही येत्या दोन तारखेला रिक्षा समोर बटन दाबून सर्व पस्तीसच्या पस्तीस तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार यांना प्रचंड मताने विजय करा. आणि डॉक्टर प्रणितीताई भालके यांचे बी चिन्ह रिक्षात आहेत, त्यांनाही प्रचंड मताने विजय करा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.